मी साधू बल्लाळ, Baramati Times, बारामती. आज आपण बारामती नगरपालिकेच्या उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी काय माझ्याबरोबर काय पत्रकार आहेत, उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये बारामती नगरपालिकेचा नगराध्यक्ष कोण होणार, तर एक्केचाळीस नगरपालिकेमध्ये नगरसेवक कुणाचं नाव फायनल होणार ही आज आपण पत्रकार म्हणून यांच्याकडून जाणून घेऊ. अ, ही माझ्याबरोबर भावनगरीचे संपादक आहेत अ, संतोषजी शिंदे. संतोषराव, आज बारामती नगरपालिकेची निवडणूक लागली आणि अनेक लोकांची नावं पुढे येतात नगराध्यक्षपदासाठी, तर बारामती नगरपालिकेला उद्याचा नगराध्यक्ष अजित दादा कोणाला देतील असं तुम्हाला वाटतं? अ, तुम्ही काय सांगू शकता ह्यातनं?
तसं पाहता सांगणे कठीण आहे. बारामती नगर परिषदेची निवडणूक लागली आहे खरी, परंतु अजूनही चित्र स्पष्ट होत नाही की उद्या गुरुवार दिनांक गुरुवारी दादांनी आपल्या मेळाव्यामध्ये सांगणार आहेत, जाहीर करणार आहेत की आपला नगर परिषदेचा नगराध्यक्ष को कोण किंवा त्यांच्या पक्षाच्या वतीनं कोण व इतरही पक्षांचे पदाधिकारी नगराध्यक्ष होऊ इच्छितात.
नाही नाही मला काय म्हणायचंय की बारामती नगरपालिकेला अनेक नगराध्यक्ष होऊन गेले, परंतु आता दादा कुणाला नगराध्यक्षपदाची संधी देणार असं तुम्हाला कसं काय वाटतं?
अजूनही तसं चित्र स्पष्ट होत नाही साधूजी आपल्या बारामतीमध्ये की
तर शिंदे असं सांगतात की अजूनही चित्र तसं काय स्पष्ट हो होत नाही. दादा उद्या मिटिंग घेतल्यानंतर ती नगराध्यक्ष कोण आहे ती सांगतील असं शिंदे म्हणतायत. परंतु आपल्याबरोबर स्वप्नील अ, कांबळे पण माझ्याबरोबर आहेत, ते पण पत्रकार आहेत. मला वाटतंय उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अनेक जणांनी नगराध्यक्षपदासाठी तिथं आपलं पक्षाकडे अर्ज दाखल केलेला आहे, परंतु पत्रकार म्हणून तुम्ही बारामतीकडे कसं बघता आणि उद्याचा नगराध्यक्ष कसा असावा हे असं तुम्हाला काय सांगू शकता?
आपण जर पाहिलं तर मोठ्या कालखंडानंतर ह्या नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि मागील दोन दिवसापूर्वी अजित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं की जे- ज्याच्यामध्ये कार्यक्षमता असेल असा नगराध्यक्ष मी तुमच्यासमोर देणार आहे. ते येणाऱ्या गुरुवारी आता उद्याच्या ज्या काही बैठका होणार आहेत त्यातून ते निष्पन्न होईल.
कार्यक्षम म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं की कार्यक्षम कसा असावा किंवा कोण असावा असं काय तुम्हाला वाटतं का की बाबा हे बारामती नगरपालिकेला ह्याच्या अगोदर असे नगराध्यक्ष होऊन गेले, नंतर वेगळाच काय दादा देतील असं वाटतंय?
आता आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट झालेले आहेत. त्याच्या पहिली जी परिस्थिती होती सगळे एकत्र होते, त्याच्यामध्ये अनेक कार्यक्षम कार्यकर्ते बी फुटलेले आहेत. तर आता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा चेहरा दादा निश्चित योग्य देतील.
आणि आता चर्चा अशी पण चालू आहे की पवार साहेब आणि दादा एकत्र येतील, मग पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
आपण जर आता मागील परिस्थिती जर पाहिली, जो पार्थ पवारांचा जमीन घोटाळा प्रकरण असेल, हे प्रकरण दडपण्यासाठी निश्चित कुटुंब एकत्र येईल ही अशी चर्चा बारामतीत जोरदार सुरू आहे आणि ते येणाऱ्या नगरपालिकेत चित्र स्पष्ट होईल.
या ठिकाणी स्वप्नील कांबळे यांनी सविस्तर आपल्याला काय सांगितलेलं आहे की उद्याचा नगराध्यक्ष कसा असावा, कसा नसावा, दादा काय निर्णय घेतात हे सगळं ते बोललेले आहेत. आपल्याबरोबर आता मनसूर शेख पण आहेत, ते पण पत्रकार आहेत. खऱ्या अर्थाने पत्रकारिता पुढं चालवत असताना ही सगळी पत्रकार वेगवेगळ्या माध्यमाशी बोलताना वेगवेगळ्या माध्यमातून पुढं काय ना काय कुठल्या गोष्टी आणायच्या ही पत्रकारांची एक खिळी असती. तीच खिळी उद्याच्या बारामती नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाला Ajit Pawar कशी खेळी खेळणार ही तुम्ही काय सांगू शकता?
कसं आहे माहिती आहे का, जर आत्तापर्यंत आपण जर इतिहास जर पाहिला जनतेतनं निवडताना, कारण की जेवढे इच्छुक असतात त्यातनं वेगळाच चेहरा अजित पवारांनी काढलेला असतो. परंतु यावेळेस कसं झालंय की आणि ती दुसरं एक त्यात की जो नगराध्यक्ष झालेला आहे बॉडीतनं तो जनतेतनं येत नाही, ही एक लक्षात ठेवा. कारण की यावेळेस Ajit Pawar देताना नवीन चेहरा आणि जो नगराध्यक्ष झाला नाही त्याला उमेदवारी देतील असं वाटतंय आम्हाला तरी.
आता काय झालंय, काय बारामती शहरामध्ये चर्चा आहे किंवा ओबीसी समाज हा अठ्ठेचाळीस हजारावरनं जातो, वेगळा जी काय मुस्लिम समाज असेल, एस सी समाज असेल, हे ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यावर जातात. मग ओबीसी समाजाला दादा प्राधान्य देणार की मराठा समाजाला देणार, हा प्रश्न आज बारामतीच्या समोर आज उपस्थित आहे. आज वेगवेगळ्या पद्धतीने चर्चेला उधाण आलेलं आहे, परंतु दादा कुणाला नगराध्यक्ष देणार आहे ही बारामतीच्या नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. एक पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
एकंदरीत कसं होतं माहिती आहे का की जर आपण जर पाहिलं ओबीसी मराठा हा म्हणजे जे आरक्षणापासून वाद चालू झालेला आहे, ह्याचे ह्याचे पडसाद सगळीकडे उमटत आहे. आता बारामतीत लक्ष्मण हाके येणार आहे हा परवा दिवशी, प- पण ह्यात असं आहे की दादाला की जातीय समीकरण जुळवणं लय महत्त्वाचं आहे, कारण की समीकरण जुळवल्याशिवाय पुढचं पाऊल टाकणं थोडं अवघडच जाईल. कारण की तुम्ही जे म्हणताय की पन्नास टक्क्याच्या आसपास ओबीसी समाज आहे आणि इतर समाज धरलं तर एक ऐंशी टक्के आसपास, दादाला ह्याचा विचार करावा लागणार आहे आपल्याला की मी ही करताना बाबा असं केलं तर काय होईल. परंतु काय झालं की अजित पवारचे काही कार्यकर्ते आणि काही बारामतीकरचे अजित दादाला मानणार आहे. शेवटी त्यांचं म्हणणं काय की दादा जी देईल त्याचं आम्हाला काम करायचं आहे, कारण की शेवटी ते मनात नाराज असणार पण काम ते दादाच करणार आहे. असे लोक
नाही नाही, दादाचं काम करणार आहेत, परंतु दादानी जर वेगळा चेहरा दिला तर ती करतील का? तुम्हाला काय वाटतंय?
दादासाठी करतील, मग त्यांची इच्छा नसणार, पण काय होतंय दादानी सांगितलं, नेत्यांनी सांगितलंय मला ते काम करायचंय, असे बी कार्यकर्ते आहेत, अशी बी काय जनता आहे, परंतु ह्याच्या पडसाद उमटतीलच मतावर बी.
या ठिकाणी मनसूर शेख आपल्या बरोबर होते, त्यांनी आपल्याला सांगितलंय की दादानी दिलेल्या चेहऱ्याला पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पक्षाचे कार्यकर्ते काम करतील, परंतु त्याला वेगळं वळण लागेल असंही ते सांगतायत. आणि त्याबरोबर आता आपण चेतन शिंदे यांच्याकडे जाऊयात. तेही पत्रकार आहेत, तेही कुठंतरी पत्रकारिता चालवत असताना त्यांना माहिती डाव कुठं टाकायचा आणि मागं कुठं घ्यायचा. तर ही डाव टाकण्यासाठी दादांची खेळी नगरपालिकाच्या नगराध्यक्षपदासाठी चालू आहे. मग आता डाव टाकणार का वेगळाच कुठंतरी डाव पुढे येणार, हा प्रश्न आपल्या समोर आलेला आहे. बारामती नगरपालिकेला नगराध्यक्ष पदाचा नगराध्यक्ष कोण होणार ह्याकडे बारामतीचं लक्ष लागले. चेतन भाऊ, तुम्हाला काय असं वाटतं की बारामती नगरपालिकेला कोण नगराध्यक्ष पदाचा चेहरा पुढे येईल?
एकंदरीत पाहता ह्या वरिष्ठ लेवलच्या गोष्टी आहेत. यामध्ये आपण बारामतीतील काही नागरिकांच्या देखील प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. ओबीसी समाजाची बारामतीमध्ये अठ्ठेचाळीस टक्क्यावरती संख्याबळ असल्यामुळे यावेळेस मात्र बारामतीमध्ये अशी चर्चा आहे की ओबीसी समाजाने एकवटला आहे, ओबीसी समाज एकवटला आहे. त्यामध्ये एस सी एस टी असेल, हे जर धरले तर ब्याऐंशी टक्क्यावरती यांची आकडेवारी जाते आणि यांची कोपऱ्या कोपऱ्यामध्ये बैठका देखील चालू आहेत. आम्ही ते स्वतः आजमावलेलं आहे, लोकांच्या प्रतिक्रिया देखील घेतलेल्या आहेत. त्यामध्ये परवा दिवशी अजित पवारांनी पत्रकार परिषद देखील घेतली. त्यामध्ये माझा देखील अजित पवारांना प्रश्न होता की यामध्ये युवक चेहरा युवकांना संधी मिळणार आहे का राष्ट्रवादी काँग्रेसच्या? तर दादांनी सांगितलं की गुरुवारी येणाऱ्या मी येणार आहे गुरुवारी, त्यावेळेस ज्यावेळेस त्यांचे इंटरव्ह्यू घेतले जातील त्यावेळेस मी ते ठरवणार आहे. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की पाच पाच वर्ष नगरसेवक प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने तिकीट दिल्यानंतर फिरकत सुद्धा नाही नगरसेवक झाल्यावर. त्यावर त्यांनी सांगितलं की त्यांना आपण तिकीट देतो, परंतु त्या ठिकाणी ते तसे करतील ते आम्हाला स्वप्न पडत नाही किंवा आम्हाला ते कळत नाही कसं आहे. पण यावेळेस मात्र त्यांनी सांगितलं की मी स्वतः लक्ष घालून प्रभागातली काय कामं असतील ते मी करणार आहे.
मला काय म्हणायचंय, उद्याचा ओबीसी चेहरा म्हणून काळूराम चौधरी सारखा कार्यकर्ता पुढे येताना दिसतोय आणि तिथं काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही ओबीसी म्हणून काळूराम चौधरींच्या पाठीशी उभा राहणार आहे.
हा, मी तिथं तिथं पण येतो मी
उद्या असं वाटतंय तुम्हाला बारामती शहरामध्ये S C O B C N T ही काळूराम चौधरींच्या बरोबर राहतील?
तिथं पण जर ही खेळी अजित पवारांनी खेळली नाही किंवा ओपन चेहरा म्हणून मराठा समाजात जर नगराध्यक्षपद देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच काळूराम चौधरी यांना फायदा होणार आहे. कारण की S S C S T आणि ओबीसी हा समाज एकवटल एकवटला जाणार आणि नक्कीच काळूराम चौधरी यांना याचा फायदा होणार.
या ठिकाणी आपण बघतोय की पत्रकारांच्या काय प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये जर ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून जर काळूराम चौधरी पुढे आले तर नक्कीच कुठंतरी त्याला वेगळं वळण लागणार, कुठंतरी काळूराम चौधरी चांगल्या पद्धतीनं पुढे नगरपालिकेच्या रण रणनीती नीतीमध्ये पुढे जाईल असं चित्र स्पष्ट होतंय. एका बाजूनी मराठा समाज, दुसऱ्या बाजूने ओबीसी समाज, एस सी समाजाची गणना करता ह्याच्यामध्ये दादा कुणाला नगराध्यक्ष पदाची संधी देणार ह्याच्याकडे लक्ष लागलेलं आहे. उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये बारामती नगरपालिकेचा नगराध्यक्ष कोण असेल हे उद्या Ajit Pawar ठरवतील, ह्याच्यात ते मात्र शंका नाही. मी साधू बल्लाळ, Baramati Times, बारामती.